आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
राज्य सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेधाचे फलक यावेळी दाखवण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेल्या आंदोलनात शेकडो शिवसैनिक, महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. या आंदोलनकर्त्यांनी आंदोलनस्थळी जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. तर सरकारमधील कलंकित व भ्रष्टमंत्री हे बेताल वक्तव्य करत आहेत, त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांसह नागरिकांच्या भावनांना ठेच पोहोचते. अशा मंत्र्यांविरुद्ध सातत्यानं आवाज उठूनही या मंत्र्याच्या विरोधात काडीमात्र कारवाई होत नाही अशी भावना व्यक्त करत शिवसेनेच्या एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या आंदोलनात गंग गंगाधर आनेराव, राम नाना खराबे, पंढरीनाथ घुले, अंबिका डहाळे यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले.
मागे जे उभं आहे ना त्यांनी पत्ते उभं कर.
आज फक्त परभणीतच नाही तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्र, एक मिनिट, पूर्ण महाराष्ट्रामध्येच शिवसेनेच्या वतीनं हे जे भ्रष्ट मंत्री आहेत सरकारमधले त्यांचे राजीनामे त्वरित घेण्यात यावेत यासाठी जन आक्रोश आंदोलन झालेलं आहे.
हे मागे हे तर पत्ते धर.
तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की विधान भवनासारख्या पवित्र सभागृहामध्ये शेतकऱ्यावर चर्चा चालू असताना या राज्याचा कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत होता. असं वाटलं होतं आम्हाला की अजितदादा खूप धाडसी निर्णय घेणारे नेते आहेत म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून काढतील, पण त्यांनी मंत्रिमंडळातून न काढता त्यांना समर्पक असं खातं क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं. ही सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. उद्या कदाचित महाराष्ट्रातल्या खेळाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी रमीचा समावेश करू नये म्हणजे झालं, एवढी दुर्दैवाची गोष्ट महाराष्ट्रात घडली. आणि म्हणून आम्ही सरकारला विनंती केली की दागी जे मंत्री मग संजय शिरसाट सारखा असेल किंवा डान्स बार चालवलेला योगेश कदम सारखा असेल किंवा अघोरी विद्या करणारा गोगावले सारखा असेल किंवा ज्या मोठ्या कांडामध्ये अडकलेला महाजन, जो की शिवसेना संपवायची भाषा करतो आणि त्याचं नाव आम्ही आता गुलाबी महाजन ठेवलंय, त्या महाजनांचा सुद्धा राजीनामा घ्यावा आणि त्यांची सरकारमधून हकालपट्टी करावी अशी आमची मागणी.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Shiv Sena पक्ष हा सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आहे. आपण घराघरात पोहोचून समस्या सोडवू आणि येणाऱ्या काळात परभणी महानगरपालिकेवर भगवा फडकावू असा विश्वास अंदाज समितीचे प्रमुख तथा आमदार अर्जुन खोतकर यांनी परभणीत व्यक्त केला आहे. शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक परभणीतल्या व्यंकटेश मंगल कार्यालयात संपन्न झाली. हा पक्षप्रवेश सोहळा उत्साह, जोश आणि एकजुटीच्या वातावरणामध्ये पार पडला. या सोहळ्याला अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रामदेव ओझा, सुनील पाचपुंजे, सचिन पाटील, प्रदीप वाघमारे, रामभाऊ कुलथे, माधव खुने, कैलास पवार, सय्यद मकसूद अली, कुसुम पिल्लेवार, महेश मठपती आणि असंख्य कार्यकर्त्यांनी भगव्या पताकेखाली एकत्र येत जनतेची सेवा करण्याचा संकल्प केला आहे. तर यावेळी आनंद भरोसे, विशाल कदम, सुरेश जाधव, हरिभाऊ लहाने, पंडित भुतेकर, राजू कापसे, माणिक पोंडे, बाळासाहेब पानपट्टे, होगे पाटील, प्रभाकर कदम, केशव कदम, गीता सूर्यवंशी, सखुबाई लटपटी, प्रवीण देशमुख, शीला शेट्टे आदींची उपस्थिती होती.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता तोंडावरती आहेत. त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे. शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावर मनामनावरती रुजलेला पक्ष आहे. माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. त्यामुळं शिवसेना फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही, पण तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो आहोत.
पेडगाव येथील रेल्वे स्टेशनपासून जाणाऱ्या ग्रामीण मार्ग जाम ते राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट जामपाटीपर्यंतच्या रस्ता कामावर परभणीच्या सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद बांधकाम विभाग या दोन्ही विभागानं एकाच आर्थिक वर्षात एकाच कामावर सहा कोटी रुपये खर्च करून पेडगाव रेल्वे स्टेशनपासून जामपाटीपर्यंतचा रस्ता खराब झालेला असून तो जीवघेणा ठरतोय. याबाबत पाथरी विधानसभेचे अध्यक्ष संतोष देशमुख यांनी निवेदन देत तक्रार केली होती.
याबाबत जामपाटी इथं आज रास्ता रोको करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला होता. याची पोलीस प्रशासन व जिल्हा परिषद प्रशासनानं दखल घेत ग्रामीण पोलीस ठाण्यात बैठक घेऊन ताबडतोब पेडगाव रेल्वे स्टेशनपासून जामपाटीपर्यंतचा रस्ता दुरुस्ती करण्याचं मान्य केलं. तसंच दोषी अधिकारी व गुत्तेदार यांच्यावरील कारवाई प्रस्तावित केली जाईल असं जिल्हा परिषद प्रशासनानं आश्वासित केलं. त्यामुळं पोलीस प्रशासनाच्या पुढाकारानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करत आज होणारं रास्ता रोको आंदोलन स्थगित केलं असून आजच्याच दिवशी या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अधिकारी, पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत या रस्ता दुरुस्तीच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं.
ग्रामीण मार्ग अठ्ठावन्न राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट पासून पेडगावच्या रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याचं आज आम्ही ह्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आम्हाला जिल्हा परिषद प्रशासनाने हे काम करण्यासाठी पूर्ण निधी उपलब्ध करून देऊ असं सांगितल्यामुळे आम्ही आजचा रस्ता रोको आंदोलन रद्द करून आम्ही या रस्त्याचं काम पूर्ण करून घेणार आहेत. आणि जे काही ह्या माध्यमातून ह्या रस्त्याच्या कामाबद्दल अनेक तक्रारी झाल्या, अनेक हे झाल्या, त्या जिल्हा परिषद प्रशासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चांगली कडक कारवाई करून याच्यावर याची चौकशी चालू ठेवावी. तूर्त आमच्या ह्या सगळ्या ग्रामस्थांची एक मागणी होती की ह्या रस्त्याचं काम ताबडतोब चालू करावं. आज आम्ही हे काम जिल्हा परिषद प्रशासनाच्या सांगण्यावरून आज या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आमचे राजगुरू साहेब पी I पण आलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक तोडगा काढून आम्ही ह्या रस्त्याचं उद्घाटन केलं. आणि आजचा जो काही रस्ता रोको आंदोलन होतं तो रस्ता रोको आंदोलन आम्ही ह्या ठिकाणी रद्द केलेला आहे आणि त्या रस्त्या कामाच्या कामाला आज प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात होत आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बुधवारी परभणीत दाखल होणार असून ते मुंबई येथील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहरासह जिल्हाभरातील पदाधिकाऱ्यांसह आणि कार्यकर्त्यांबरोबर हितगुज करणार आहेत. वसमत रस्त्यावरील सावली शासकीय विश्रामगृहावर मनोज जरांगे पाटील हे सकाळी नऊ वाजल्यापासून दिवसभर मराठा समाजातील व्यापारी, उद्योजक, डॉक्टर, वकील तसंच राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. त्यातून ते मुंबईच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय देखील करणार आहेत. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर या सोमवारी प्रथमच वाघाळा या गावी आल्या असता ग्रामस्थांच्या वतीनं कार्तिक घुमरे यांनी पालकमंत्र्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सारिका पारवे, सुशील घुमरे, पद्माकर मोकाशे, हनुमान घुमरे, सचिन वाघ यांच्यासह ग्रामस्थ, मुख्याध्यापक श्रीमती चव्हाण, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील संत जनाबाई महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित दोन दिवसीय आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न झालं. मुख्यमंत्री सहायता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष आणि मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात ग्रामीण व शहरी भागातील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. तसंच हृदयविकार, मधुमेह, नेत्रविकार, नाक कान घसा, हाडांचे विकार, महिलांचे आरोग्य, बालरोग आणि त्वचारोग अशा विविध आजारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून एक हजार आठशे पस्तीस रुग्णांची तपासणी करण्यात आली.
यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Sadanand Bhise, doctor Kalidas Niras, doctor Hemant Munde, doctor Ramesh Khandare, doctor Laxman Naik, doctor Manoj Kumar Dikshit, doctor Suresh Gingine, doctor Pushkar Mahajan, doctor Balaji Ippar, Milind Kshirsagar यांच्यासह गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महानगरपालिकेच्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आयोजित केलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. महापालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्यापैकी आज सकाळी अकरा वाजता येथील बी रघुनाथ सभागृहात प्रश्नमंजुषा स्पर्धा उत्साहात पार पडली. उद्घाटक सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी जुबेर हाशमी, शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत शहरातील शाळा आणि महाविद्यालयांमधील एकूण सतरा स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. प्रश्नमंजुषा स्पर्धा प्रशिक्षक यशवंत मकरंद, मनीषा उमरीकर, विश्वजित वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. विजेत्या स्पर्धकांना आयुक्त धैर्यशील जाधव, उपायुक्त तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांनी शुभेच्छा दिल्या. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे तेरा ऑगस्ट रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे. दुपारी एक वाजता अहिल्यानगर येथून शासकीय वाहनानं परभणीकडे प्रयाण. सायंकाळी सहा वाजता अक्षदा मंगल कार्यालय, कृषी विद्यापीठ रोड इथं आगमन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथीनिमित्त आयोजित कैलासवासी दत्तराव रौंदळे व कैलासवासी गंगाबाई दत्तराव रौंदळे स्मृती व्याख्यानमाला व पुरस्कार वितरण समारंभाला उपस्थिती राहील. रात्री सात वाजून पन्नास मिनिटांनी रेल्वे स्थानकाकडे प्रयाण आणि आठ वाजून वीस मिनिटांनी परभणी रेल्वे स्थानक येथून देवगिरी एक्सप्रेसनं ते मुंबईकडे प्रयाण करतील. परभणी शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या कॉम्प्लेक्समधील तळघरामध्ये काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ऑनलाईन जुगार खेळत असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहाच्या सुमाराला छापा टाकत चार लाख नव्वद हजार नऊशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन जणांवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, रणजित आगळे, निलेश परसोडे, दीपक मोदीराज यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामापासून प्रेरित होऊन तसंच राज्य सरकारनं शेतकरी, युवक आणि सामान्य नागरिकांसाठी राबवलेल्या कल्याणकारी योजनांवर विश्वास ठेवत अनेक कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा परभणी शहरातल्या जुना पेडगाव रोड, रायगड कॉर्नर इथं पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. हा पक्षप्रवेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रवेशामुळे भाजप परिवारात नवचैतन्य निर्माण होऊन महानगरातील संघटन अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये रामेश्वर अवचार, शुभम तेवर, राजू अण्णा, मुंजाभाऊ पांचाळ, पवन पारखे, रवी बचनर, कृष्णा वाकडे, रवी देशमुख, सचिन देशमुख, माधव बचनर, विठ्ठल अवचार, कृष्णा अवचार, आविष्कार कांबळे, गोपाळ रणेर, कृष्णा कुलकर्णी आदींनी पक्षप्रवेश केला. खडकपूर्णा प्रकल्पातून दोन गेटद्वारे पूर्णा नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू करण्यात आला असून यामुळं येलदरी जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रातून येलदरीत मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू झाली आहे. सोमवारी सकाळी या जलाशयात एकोणनव्वद पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे नदीपात्रातील पाण्याची आवक ओळखून पाटबंधारे खात्याद्वारे येथून पुढे केव्हाही येलदरी येथील जलविद्युत केंद्रातील टर्बाईनला व नदीपात्रात सुद्धा पाण्याचा विसर्ग केला जाईल असं जाहीर करण्यात आलं आहे. नदीपात्रावरील शेतकऱ्यांनी आपापलं नदीपात्रातील साहित्य किंवा जनावरं हटवावीत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. गोदावरी नदीचं पवित्र पाणी घेऊन पहाटे मोठ्या श्रद्धेनं व मोठ्या जल्लोषात सेलूकडे निघालेल्या कावड यात्रेतील दोघा भाविकांचा एका भरधाव वेगानं येणाऱ्या कारनं दिलेल्या धडकेमध्ये मृत्यू झाला आहे, तर अन्य चार भाविक जखमी झाले आहेत. अकरा ऑगस्ट रोजी पहाटे पाथरी तालुक्यातल्या खेडुळा फाट्याजवळ ही दुर्दैवी घटना घडली. सेलू तालुक्यातील काही युवकांसह भाविक दहा ऑगस्ट रोजी रत्नेश्वर रामपुरी या गोदावरी काठावरील गावी पोहोचले. सोमवारी सकाळी ते गोदावरी नदीचं पवित्र पाणी घेऊन पहाटेच मोठ्या श्रद्धेनं आणि जल्लोषात सेलूकडे निघाले तेव्हा सकाळी साडेपाच वाजच्या सुमाराला खेडुळा पाटीजवळ एम एच शून्य तीन सी एच बारा अकरा या कारनं काही भाविकांना जोरदार धडक दिली. त्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अन्य चौघजण जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी या घटनेनंतर जखमींना तात्काळ सेलूच्या रुग्णालयात हलविलं, तर काहींना पाथर्डीत हलवण्यात आलं आहे. मृतांमध्ये एकनाथ गजमल आणि ऋषिकेश शिंदे या दोघांचा समावेश आहे. राज्यातील वाढत्या ऑनलाईन जुगारासह बेटिंग व्यवसायाच्या विरोधात अखिल भारतीय युवा फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवावा अशी मागणी अखिल भारतीय युवा फेडरेशनच्या एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. संपूर्ण राज्यासह अन्यत्र सुद्धा इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या माध्यमातून ऑनलाईनचा जुगार आणि बेटिंग व्यवसाय मोठ्या झपाट्यानं वाढतोय. तसंच I P L क्रिकेटचं लोन, कॅसिनो गेम्स आणि ॲपच्या माध्यमातून लाखो युवक आभासी जगात अडकत आहेत. त्यामुळे त्यांचं कुटुंबीय अक्षरशः अडचणीत आलं असून अनेक कुटुंबियांसमोर अनेक प्रश्न उपस्थित राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व तालुक्यातील ऑनलाईन जुगार, बेटिंग व्यवसायाच्या विरोधात पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाई करणे गरजेचं असल्याचं मत युवा फेडरेशननं व्यक्त केलं आहे.
पालम तालुक्यातल्या वाडी खुर्द येथील सामाजिक कार्यकर्ते तथा तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सखाराम भस्के यांच्या स्नुषा व संतोष भस्के यांच्या पत्नी मोहिनी संतोष मस्के खेडकर यांनी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामध्ये परिवीक्षा अधिकारीपदी निवड झाली आहे. यापूर्वी खेडकर यांनी सहाय्यक सहकार अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, कालवा निरीक्षक, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी व कर सहाय्यक या पदांना गवसणी घातली आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करून वाडी खुर्द या गावाचं त्यांनी नाव उज्ज्वल केलं आहे. मोहिनी भस्कर खेडकर सध्या महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागामध्ये सहाय्यक सहकार अधिकारी या पदावर कार्यरत आहेत. या यशाबद्दल त्यांचा गावकरी मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील प्रियदर्शन नगर परिसर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल समाज मंदिराच्या बाजूला झालेला कचरा व गहाण स्वच्छ करण्याची मागणी रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे करण्यात आली आहे. निवेदनावर गंगाधर सपाटे, विकास जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.